पंढरपूर मंगळवेढा तालुक्याच्या विकासाचे नेतृत्व भावी आमदार माननीय श्री अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शंकर दादा सुर्वे, कट्टर समर्थक अभिजित आबा पाटील.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती पंढरपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. नगरसेवक नागेश यादव यांच्या माध्यमातून सांगोला चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन केले. या जयंती उत्सवामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक सुधीर धुमाळ, प्रताप गंगेकर, किरण घाडगे, राहुल साबळे आदी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी प्रतिमेचे पूजन संपन्न झाल्यानंतर भव्य अशा प्रभात ज्योत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ह्याचे उद्घाटन भगीरथ भालके व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नागेश यादव मित्रपरिवार यांच्या वतीने भव्य असे मिष्टान्न भोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजनही नागरिकांसाठी करण्यात आले होते. तसेच भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते.